माझी गॅरंटी घेऊ नका माझं काय खरं नाही कारण काय तुम्हाला माझ्या मनात शंका असल्या माझ्याबद्दल शंका असल्यामुळे तुम्हाला आम्ही देणंही जरा धोक्याचं आहे <laughs> यांना शंभर वेळा सांगत होतो आघाडीकडून उभा राहावा बंटी पाटलांना विचारा बंटी पाटलांना शंभर वेळा जांगा होतो आघाडीकडून उभा राहावा यांच्या मार्फत निरोप दिलेले मागं बसलेला कुठे याच्याकडून निरोप दिलेला याच्याकडून <laughs> <चाँगा लगी। laughs> निरोप निरोप देऊन देऊन दमलो म्हटलं आम्ही तुमचाच प्रचार करणार आहे तुम्ही आमच्याकडून उभं राहा आता त्यावेळी काय टाइम टू टाइम बदलत असतो टाइम <laughs> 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 नाही नाही खरं बोललो तर मलाही खरं बोलत आहे ना एकाकडेच खरं असं नाही तर सांगायचा मुद्दा काय आहे की ते आज खासदार राहिले असते तर लोकसभेत भाषण करता आले असते आणि ते झाले असते खासदार तर ते माझा सल्लाच ऐकत नाहीत हा माझा प्रॉब्लेम आहे